हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. आता वाजले संध्याकाळचे साडेसहा. तर म्हणलं चला आज माऊलीचे पप्पा पण लवकर आलेत आणि दळणं पण नाही, तर एका दिवशी बघा भरपूर दळणं येतात, तर स्वयंपाक पण करायला वेळ भेटत नाही. तर म्हणलं चला अगोदर ना चहा करूया आणि मग स्वयंपाक बनवायला घेऊया. देत ना संध्याकाळचे चार आणि व्हिडिओला सुरुवात करते. बापरे, आज एवढी थंडी वाजते ना, असलं आभाळ आले असल्या वातावरणानं ना आज सकाळपासून इतकी थंडी वाजते ना आणि अजिबात ऊन पडलेलं नाही. आणि आज ना अजिबात ऊन पडलेलं नाही, थोडंसुद्धा ऊन पडलेलं नाही, असलं वातावरण झालं ना, इतकी थंडी सुटली ना. आणि बघा स बुधवार असल्यानं ना असल्यामुळे ना आज सकाळपासून ना लाईट नव्हती, तर आत्ताशी लाईट आलेली. तर मला मिशनीवर बसायचं होतं ना, पण सकाळपासून लाईट नव्हती. आज लाईटीचा पण प्रॉब्लेम असा झाला होता. तर आज सकाळपासून बघा असं घरातच बसलेली, इतकी थंडी सुटली होती ना, बापरे लय थंडी सुटली होती, इतकी थंडी वाजत होती. तर बघा असलं वातावरण झालं, असं वाटतंय बाहेरच यायला नको, आज थंडीचा दिवस चालू झालेत की काय. तर असली थंडी आणि घरात ना कोणसुद्धा नाही, मी एकटीच आहे बघा. अक्षता माऊली म्हणलं तर दोघं पण शाळेत गेलेत ना, आणि आत्या तर मिटिंगला गेलेत आणि बापू ह्यांनी कामाला, आणि घरी कोणसुद्धा नाही बघा. आज मी एकटीच घरी आहे आणि माझ्यासोबत म्हणले तर शेळ्या. तर बघा असले आपली पिल्लला असे बसलेत आणि माझा आवाज ऐकून ना असं लगेच बघायला लागले टकामका. असलं पण झाले, कपडे तर अजिबात आज सुकलेली नाही तर. आणि एवढं एवढं मेहनतीने बघा मी दोन ते तीन दिवस झालं म्हणते ना, तुम्हाला दाखवल, तुमच्याबरोबर पण शेअर करूया, तर मला काही होईना झाले. आणि एवढं छान बघा, एवढं मेहनतीनं मी झाड लावले ना, तर खूप छान झाड आलेलं आहे बरं का हे. आणि सो हे बघा, हे कशाचं झाड आहे, कर्दळ आहे वाटतंय. तर हे काय झाड मनानेच आलेलं आहे. आणि हे बघा असलं लाल फुलाचं पंचरंगीचं झाड आहे ना, तर मी इतकं छान बघा असं एक एक रोप ना एक रोप ल लावलेलं मी, असं छानसं झाड आले. आणि हे बघा खत म्हणून ना असं ज दररोज दररोज आपल्या शेळीच्या जे लेंड्या असतात ना, तरच बघा. आणि हे जे शेळीच्या लेंड्या ना, हेच मी खत म्हणून हे बघा झाडाच्या बुडात ना असं घालत असते. आणि दररोज सकाळी बघा माझ्या अगोदर ना बापू पाणी घालत असते झाडाला. आणि मग एक दिवशी माऊलीची सायकल नाही तर पडलेली ना, असं बघा एवढा छोटासा ना एक फांदी मोडलेली आहे. तर असं बघा खूप छान झाड आलेलं आहे. आणि आता बघा थोड्या दिवसात ना फुलं पण लागतील, तर तुम्हाला नक्कीच मी दाखवेल कसं आलेलं आहे झाड ना. तर खूप छान असं फांदे फुटलेले झाडाला. आता कशी फुलं लागतात ना ती माहीत नाही, तर म्हणलं चला देवासाठी पण होतील ना फुलं. तर खूप छान झाड आलेलं आहे. आणि बघा शेळ्याच्या तोंडातनं पण वाचलेलं आहे, शेळ्यांनी पण नाही खाल्लेलं झाड आहे.
चहा प्यायला झाला एकदाचा चहा. आणि बघा थोडासा चहा घेतलाय ना. तर आता बघा सध्या लाईट गेलेली, भरपूर असा अंधार अंधार पडलाय ना घरात सगळ्या. आणि आत्यांसाठी ह्यांच्यासाठी बघा इकडं चहा. तर या सगळे चहा प्यायला. बघा ह्यांनी एवढी मंडई आणली ना, आठवडाभर झालं ना भाजीला काहीच नव्हतं. आणि सकाळी बघा पिशवी न्यायचं राहिलं होतं ना ह्यांचं. तर असं बघा असं दोन तीन चार कॅरी बॅग आणलेत ना. तिकडं पालक, मेथी, जसं मस्त ताजी ताजी ना अशी कांद्याची पात पण आणलेली. परत शेवग्याच्या शेंगा, दोडका. आता माहीत नाही बघा भाजी स्वस्त झाली का महाग आहे. तर इकडं असं आलं वगैरे आणलंय. तर मध्ये मध्ये ना इतकी भाजी महाग होती ना, बापरे, एवढा एवढा असं हे होतं ना, काही विचारायलाच नको. इकडं असं पोरांच्या डब्यासाठी आता बघा असं भेंडी वगैरे. भेंडी तर एवढी ताजी ताजी आहे ना, सगळंच माळवण असं ताजं ताजं आहे. आणि इकडं बघा अशी करडी, करडीची भाजी खूप छान लागते बरं का. हिरवी मिरची वगैरे घातली ना तर खूप छान लागते. आणि इकडं कोथिंबीर. तर सकाळी बघा ह्यांच्या लक्षात राहिलं नाही ना पिशवी न्यायचं, तर असं कॅरी बॅग प्लास्टिकच्या का कॅरी बॅगमध्येच आणावं लागलं परत त्याला. टोमॅटो, कांदा, कांदा नाही हे बटाटा. माऊलीच्या बघा एकदम फेवरेट आहे बटाटा ना, एकदम फेवरेट आहे. आलं आलं ना चहासाठी ना बघा असं आलं. आणि इकडं पण परत पालक आणि मेथी. तसं बघा एवढासा भाजीपाला आणलाय ना. ला इकडं ठेवलं मी दूध गरम करायला. बघा एवढ्या भाज्या बघून ना कोणती भाजी करू आणि कोणती नाही असं झालंय मला. तर बघू अगोदर ना पालेभाज्या ब बनवायला लागतील, कारण पालेभाज्या बघा जास्त दिवस राहत नाहीत. आणि दोडका परत शेवग्याची शेंग म्हणलं तर पोरांच्या डब्यासाठी दोडक्याची भाजी वगैरे. सकाळी बघा मला घ्यायचा होता तवा, एक घ्यायचा होता आणि एक घेऊन एकच घेतलं. तर असं बघा छोटे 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 पातेले ना, असं चार पातेले घेतलेले मी. तर मला तवा घ्यायचा होता तर तवा नाही घेतला. तर मला जसा तवा पाहिजे होता ना तसा तवा नव्हता त्या बाईकड. तर बघा असं घेतलेले मी छोटे छोटे पातेले घेतलेले. असं बघा हे म्हणलं तर हे बघा दूध तापवण्यासाठी ना असं घेतलेलं आहे. आणि हे पण दुधासाठीच बघा. आणि हे जे दोन म्हणलं ना चहा म्हणा आणि काय पण भाजी वगैरे असेल ना तर बघा काढून ठेवता येतं ना. असं चहा बघा चार पातेल्याचं ना सेटच होता. तसं छोटे छोटे असं ना मस्त पातेले घेतलेले आहेत. तर एक घ्यायचं होतं ना तर एकच घेतलं असं झालेलं आहे माझ्यासोबत. तर खरं तर म्हणलं तर ना मला तवा घ्यायचा होता, पण तवा जसा तवा पाहिजे होता ना तसा तवा मला भेटलाच नाही. तर बघू आता परत कधी तर एकदा ना घेऊया तवा. तर असं बघा छान छान कशी पातेली घेतल्यात ना, कशी वाटली तुम्हाला पण पातेली तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर बघा आत्याच्या आणि माझ्या मनाने ना असं पातेले घेतले. तर आत्यांना पण बराच उशीर झाला शाळेत जायला ना, तर असं जाता जाताना घेतली पातेली. स्वयंपाक बनवून तर बघा बनवली असं शेवग्याच्या शेंगाचा रस्सा आणि इकडं असं ज्वारीच्या भाकरी, असं सगळ्यांसाठी ना ज्वारीच्या भाकरी बनवल्या. आणि इकडं म्हणलं तर असं बनवली करडीची भाजी. आज बऱ्याच दिवसातून ना असं मस्त करडीची भाजी बनवली. बघ असा बेत आहे आपल्या संध्याकाळच्या जेवणाचा. या सगळे जेवायला. रात्री बघा अक्षरशः साडे दहा वाजले ना तरी पण माऊली झोपत नव्हता. त्याला अचानक बघा कानाला ना असं एका दोन तीन दिवसात ना असं दुःख झालेलं. एक छोटे छोटे बघा फोडी आलेत ना, तर असं एक एक फोडी फुटून ना असं जखम झालेले त्याला. आणि बघा सगळ्या पूर्णपणे अंगाला ना असं झालेलं आहे. आणि इतकं ती रडत होता ना रात्री बघा, त्याला इतका त्रास होत होता ना, बापरे माऊलीला वैताग देत होता. रात्री साडे दहा वाजल्या ना तरी पण झोपत नव्हता. हे सगळं बघा पायाला वगैरे ना दोन्ही पायाला असं सगळं गच्च भरलेलं आणि पाठीला हाताला सगळीकडनं गच्च भरलेलं. आणि अक्षदाचा बघा अभ्यास चालला होता आणि त्याचं चाललं होतं, त्याचं दुखत होतं ना तर त्याचं चाललं होतं रडायचं. तर असा गोंधळ गोंधळ होता रात्री. तर आवाज मी पूर्णपणे बंद केला होता. तर रात्रीचे साडे दहा वाजले तर सगळी ना झोपून गेली. माझी जसं बघा स्वयंपाक वगैरे आवरला, जेवण झाली ना, भांडे वगैरे घासून घेतले. तर असं बघा मी घरात येते ना तोपर्यंत माऊलीचं झालेलं की चालू, मला इथं असं व्हायला लागलं, तिथं तसं व्हायला लागलं. त्याचं इतकं असं अंग इथं पाठीला पण ना इतकं असं भ गच्च भरलेलं बघा, अख्ख्या सगळ्या पाठीला असं छोट्या छोट्या असं फुटकुळे आल्या होत्या ना, तर अख्खं त्याचं अंग गच्च भरलेलं आणि सगळं अंग बघा पूर्ण असं लाल जरद झालेलं. आणि दवाखान्यात पण नेलं होतं ना मागच्या दोन दिवसात, तर असं औषध पण दिलेलं आहे डॉक्टरनी, पण त्याला नाही फरक पडला. तर बघू परत एकदा न्यायचं आहे अजून. आणि आता तेवढा औषध संपेपर्यंत ना म्हणलं चला बघूया ही वापरून. तर हे बघा असलं औषध दिले ना डॉक्टरनी. तर बघा इंजेक्शन गोळ्या असं काही दिलेलं नाही, पण हे बघा असं पातळ औषध दिलेलं आहे ना. आणि एक दोन तीन थेंब ते टाकायचं औषध आणि असं पूर्णपणे सगळ्या अंगावरती ना पुसून घ्यायचं, पसरून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे ना असं लावायचं. तर मागच्या दोन तीन दिवसात ना त्याला बापूने नेलं होतं दवाखान्यात, तर असं औषध दिलं होतं डॉक्टरनी. तर बघा पूर्णपणे असं इतकं ती इतकं त्रास होत होता ना.